नमस्कार मित्रांनो, Spardha Pariksha Mitra या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, इंडियन रेल्वेमध्ये असिस्टंट लोको पायलटची जी मेगा भरती आहे ती निघालेली आहे. भारतीय रेल्वेमध्ये मित्रांनो ही भरती होत आहे. assistant loco pilot या पदासाठी ही भरती आहे. नऊ हजार नऊशे सत्तर जागा यावेळेस या ठिकाणी आलेल्या आहेत. संपूर्ण डिटेल या ठिकाणी दिलेले आहे. तुम्ही पाहू शकता की पदाचं जे नाव आहे ते आहे assistant loco pilot आणि जे जागा आहे टोटल ते आहेत नऊ हजार नऊशे सत्तर. शैक्षणिक पात्रता या ठिकाणी काय मागितलेली आहे तुम्ही पाहू शकता की फक्त दहावी पास आणि जर तुमचा I T I झालेलं असेल तर तुम्ही नक्कीच या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. कोणकोणते ट्रेड मागितलेले आहेत याची संपूर्ण जी माहिती आहे ती पी डी एफमध्ये सविस्तर दिलेली आहे. फी जे आहे ते जनरलकरता पाचशे रुपये या ठिकाणी आहे आणि राखीव कॅटेगरीमध्ये तुम्ही असाल तर तुमच्यासाठी दोनशे पन्नास रुपये फी या ठिकाणी राहणार आहे. वय जे आहे ते अठरा ते तीस वर्षापर्यंत तुम्ही असाल तर नक्कीच अर्ज करू शकणार आहात. अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे ती आहे अकरा मे दोन हजार पंचवीस. परीक्षेचा जो परीक्षेची जी तारीख आहे ती अजून या ठिकाणी देण्यात आलेली नाही, पण लवकरच ती तुम्हाला कळवण्यात येणार आहे. महत्त्वपूर्ण लिंक्स मित्रांनो या ठिकाणी दिलेल्या आहेत. अगोदर या पदासाठी शॉर्ट नोटीस जाहीर करण्यात आलेली होती. आता पूर्ण सविस्तर जी जाहिरात आहे ती मित्रांनो या ठिकाणी आलेली आहे. अर्ज करण्यापूर्वी जी जाहिरात आहे ते काळजीपूर्वक वाचा आणि नंतरच तुम्ही जो आहे अर्ज करा. संपूर्ण डिटेल मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही चेक करू शकता. धन्यवाद.